जय शिवराय सर.
हा, जय शिवराय.
सर, तुम्हाला तर माहीतच आहे, आपण यापूर्वी कर्जमाफी मुद्द्यावरती बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हा हा हा.
पण काही काळापासून आपल्या व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून काही व्हिडिओ आलेले नाही कर्जमाफी संदर्भात. तर बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करत होते की सरांपासून एक कर्जमाफी मुद्द्यावरती एक रेकॉर्डिंग घ्या आणि कर्जमाफी होणार की नाही होणार या संदर्भात एक महत्त्वपूर्ण डिटेलमध्ये अपडेट सांगा तुम्ही.
हा हा. तर <coughs> कसं आहे, कर्जमाफी संदर्भात जे काही सध्या अपडेट समोर येत आहेत, आपण जर पाहिलं तर जे हिंगोली जिल्ह्यामध्ये अर्धनग्न शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, याच्या व्यतिरिक्त हिंगोली जिल्ह्याच्या बरोबरच इतर शेतकरी संघटना असतील किंवा शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून विविध जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलनं होत आहेत. आणि आंदोलन होण्याचे प्रमुख कारण म्हणजे महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेलं वचन 3 लाखांपर्यंतचं, त्यामुळे शेतकरी सध्या तीव्र संताप व्यक्त करत आहे सरकारवर. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी हे सगळा खटाटोप चाललेला आहे. आपण जर पाहिलं तर कर्जमाफी हा विषय खूप महत्त्वाचा बनलेला आहे आणि पुढच्या 1.5 महिन्यामध्ये कर्जमाफी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांच्या OSDच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेलं आहे. आता पुढच्या 1.5 महिन्यामध्ये कर्जमाफी होणार का हे तर आपल्याला ते 1.5 महिन्याच्या नंतर पाहावं लागेल, होईल का नाही होईल. परंतु कर्जमाफी होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं जर कर्जमाफीचा निर्णय शासनाने घेतला तर शेतकऱ्यांना पात्र व्हायचं कसं, म्हणजे कसं पात्र व्हावं लागेल, कसं अपात्र किंवा कोणती कामं करावं लागेल, हे डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. सध्या जर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर सरकार कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देतात, जे नियमित शेतकरी कर्जदार आहेत त्यांना तर देत नाही, त्यांना प्रोत्साहन अनुदान देतं, परंतु जे थकीत शेतकरी असतील कर्जदार त्यांना मात्र कर्जमाफीचा लाभ भेटतो. आता विविध बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज भरा, कर्ज भरा, रिन्यू करा असा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तगादा लावण्यात येत आहे. मग त्या शेतकऱ्यांना फक्त एक काम करायचं आहे, जर बँकेच्या माध्यमातून जर तुम्हाला कर्ज भरा, रिन्यू करा जर म्हणत असतील तर शेतकऱ्यांनी एकच उत्तर द्यायचं आहे, आम्हाला शासनानं वचन दिलेलं आहे कर्जमाफीचं, त्यामुळे आम्हाला कर्ज भरायचं नाही, आम्हाला कर्जमाफीची वाट पाहायची आहे. जर कर्जमाफी नाही दिली तर आम्ही भरूया, त्याच्यात काही वाद नाहीये. परंतु जर कर्ज तुम्हाला जर कर्जमाफी जर सरकारने केली आणि कर्जमाफी जर साठी जर शेतकऱ्यांना पात्र व्हायचं असेल तर तुमचं कर्ज तुम्हाला थकीतच ठेवावं लागेल. थकीत शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफी देत असतं. आता राहिला विषय कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांना ही जर सरकारने दिलेलं वचन पूर्ण केलं आणि कर्जमाफी कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांना मिळू शकते, तर मी तुम्हाला सांगू शकतो की 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी भेटण्याची शक्यता फार कमी आहे. तुम्हाला माहितच आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना 2014 ते 2019 दरम्यानच दोन योजना राबवण्यात आल्या. त्यामुळे त्या शेतकऱ्यांची संपूर्ण सरसकट कर्जमाफी झाली असावी असं मला वाटतंय. आणि राहिलेल्या शेतकऱ्यांचं ज्या काही अगोदरच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झालेले आहेत परंतु लाभ न मिळाले त्यांना ते भेटण्याची शक्यता आहे.
आता मग आता शेतकरी विचार केले बाबा सरसकट कर्जमाफी मग 3 लाखांपर्यंत मग कोणत्या वर्षाला शेतकऱ्यांनी मिळेल, सरकारने घोषणा केली तर 2019 ते 2024-25 पर्यंतच्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळू शकते. कारण की 2019 ते 2024 पर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांवर आतापर्यंत 40,000 कोटी रुपयांचं कर्ज थकलेलं आहे. त्यामुळे ही कर्जमाफी देणं सरकारला अत्यंत महत्वाचं आहे. आता आपण जर पाहिलं तर 2017 रोजी कर्जमाफीची योजनेची घोषणा केलेली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, या योजनेअंतर्गत 6,500 कोटी रुपये 6.5 लाख शेतकऱ्यांचे पैसे देणे कर्जमाफीचे सरकारकडे बाकी आहेत. दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि या सुद्धा योजनेअंतर्गत जवळपास ज्यावेळेस लॉकडाऊन लागलं त्यावेळेस ही योजना थोडी बंद पडली. त्यानंतर सरकार बदललं, शिंदे सरकार आलं, नंतर काही सरकारने काही याकडे काही लक्ष दिलं नाही. परंतु मला पक्क माहित आहे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे 864 कोटी रुपये सरकारकडे कर्जमाफीचे बाकी आहेत. आता या दोन्ही कर्जमाफीचा विचार केला तर 7,350 कोटी रुपयाचे कर्जमाफीचे पैसे सरकारकडे शेतकऱ्यांचे बाकी आहेत. हे अगोदर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ही तरतूद करावी लागेल, कारण की तुम्हाला माहितीच आहे की आता आपण न्यूज चॅनलवर सुद्धा तुम्ही आज बातमी पाहिली असेल की राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्च पासून सुरू होणार आहे आणि 21 मार्च पर्यंत चालणार आहे. 3 मार्च ते 21 मार्च दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि जवळपास 10 मार्च 2025 ला राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आणि या अर्थसंकल्पामध्ये जर कर्जमाफी जर सरकारने केली तर शेतकऱ्यांसाठी खरंच आनंदाची बातमी असेल. परंतु सध्या जे काही परिस्थिती चालू आहे कर्जमाफीचे, आपण जर पाहिलं तर बँकांच्या माध्यमातून सरकारवर प्रेशर आहे, शेतकऱ्यांच्या माध्यमातून सरकारवर प्रेशर आहे, विरोधी पक्षाच्या माध्यमातून सरकारवर कर्जमाफीचं प्रेशर आहे. त्यामुळे ही कर्जमाफी होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे जर कर्जमाफीची शक्यता, कर्जमाफी जर झाली अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तर 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होणार, याच्यात काही वादच नाही, कारण की सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे. आता या कर्जमाफीच्या व्यतिरिक्त सरकारने जे जे शेतकऱ्यांना वचन दिलेले आहे त्याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणे असेल, लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये करणे असेल, या सगळ्या ज्या काही योजनाची वाढीव तरतूद आहे ती अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केली जाऊ शकते. आणि या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा निर्णय जर झाला तर चांगलीच आहे, चांगलीच गोष्ट आहे. पण शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी विविध मोर्चे काढावे लागेल, सरकारचं लक्ष वेधून घ्यावं लागेल की तुम्ही बोलले होते, त्यांना लक्षात आणून द्यावं लागेल बाबा तुम्ही कर्जमाफीसाठी बोलला होतात निवडणुकीपूर्वी, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतील. त्यामुळे ही आपल्याला करावं लागेल.
ओके ओके, धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.